नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले बातमीपत्रात स्वागत करते. आजच्या ठळक घडामोडी. लोकहित पत्रकार संघातर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांना शासकीय विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी आज दिले निवेदन. राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त माहिती कार्यालयाकडून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाचा हॉलमध्ये ठेवण्यात आला कार्यक्रम. धुळे जिल्हा नाभिक हितवर्धक संस्था धुळेतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाभिक समाजाबद्दल केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध करून शासनास दिले निवेदन. EPS 95 pensioner 6500 रुपये पेन्शन व महागाई भत्ता मिळण्यासाठी आज माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. लोकहित पत्रकार संघातर्फे आज दिनांक 16/11/17 रोजी राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी सौ यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे आम्ही सर्व पत्रकार बंधू आपणास विनंती करतो की आम्हाला कुठलेही शासनाकडून मानधन, संरक्षण कायदा, शासनाचा कुठल्याच सुविधा आजपर्यंत मिळाल्या नाहीत. सर्व फोटोग्राफर, सर्व मीडिया प्रतिनिधी यांना शासनाकडून कोणत्याच सुविधा दिल्या जात नाही. आम्हाला संरक्षण कायदा लागू केला पाहिजे. रात्री बेरात्री पत्रकारांना बातम्या घ्याव्या लागतात. पत्रकारांबरोबर बऱ्याचदा कारणे नसताना हमले होतात. म्हणून सरकारने या गोष्टीची गंभीर दखल घेतली पाहिजे. पत्रकार आपले सर्व जीवाचे पणाला लावून काम करीत असतो. म्हणून आज राष्ट्रीय पत्रकार दिन असल्यामुळे आमचे निवेदन हे शासनापर्यंत आवश्यक पोहोचावे. हे निवेदन देताना जिल्हाध्यक्ष शांताराम अहिरे, उपाध्यक्ष दिलीप वाघ, मनोज चौधरी, संतोष दोरकर, मनोज बैसाने, सागर अहिरे, अभिजित मोहिते, भास्कर फुलपगारे आदी मीडिया प्रतिनिधी व छायाचित्रकार प्रतिनिधी हे निवेदन देताना.
राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त लोकहित पत्रकार संघ व सर्व प्रेस मीडिया वृत्तपत्राचे प्रतिनिधी आम्ही सर्वांनी माननीय डॉक्टर दिलीप पांढरपट्टे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले की पत्रकारांना संरक्षण विमा योजना, पत्रकारांसाठी घरकुल योजना, पत्रकारांना पेन्शन योजना या सर्व योजना पास झाल्या पाहिजे. पत्रकारांना काही ठिकाणी धमक्या, मारहाण होत असते. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की शासनापर्यंत या योजना मिळाल्या पाहिजे व या संदर्भात संरक्षण कायदा पास झाला पाहिजे. या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देऊन शासनाकडे पाठवावे असे निवेदन दिलेले आहे.
राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त आज दिनांक 16/11/17 रोजी माहिती कार्यालयाकडून विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला माननीय जिल्हाधिकारी दिलीपजी पांढरपट्टे साहेब, माहिती अधिकारी रणजित राजपूत, ज्येष्ठ पत्रकार जुनागडे साहेब, हेमंत मदाने, अनिल चव्हाण सर, जोशी साहेब, विभांडिक सर, परदेशी सर व अनेक मान्यवर पत्रकार या कार्यक्रमाला उपस्थित होते. माननीय जिल्हाधिकारी यांनी सांगितले, या राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्ताचे औचित्य आहे. Press Council of India 65 या दिवशी सुरू होतो, म्हणून हा दिवस 16 नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. पत्रकारांच्या अनेक समस्या असतात. पत्रकार हा फार असुरक्षित आहे. त्यांना कुठलेही शासनाचे फायदे दिले जात नाही. प्रिंट मीडिया वाल्यांचे बातम्यांचे काम फार अवघड आहे. यांची बातमी लोकांपर्यंत पोहोचणे, सोशल मीडिया, प्रिंट मीडिया दुसऱ्या मिनिटाला बातमी पोहोचवते.
65 या दिवशी सुरू झाला आणि म्हणून हा दिवस जो आहे तो 16 नोव्हेंबर हा दिवस आपण हा राष्ट्रीय पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पत्रकारांच्या अनेक समस्या असतात. आत्ताच मी बसलो तेव्हा पत्रकारांनी एक निवेदन दिलं की त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं की पत्रकार फार असुरक्षित आहे सगळ्या दृष्टीने, आर्थिकदृष्ट्या त्याला पेन्शन नाही, त्यासाठी कुठली योजना नाही, तो आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल असं काही नाही, असं काही धोरण नाही. परत त्याच्यावरती शारीरिक हल्ले होतात, ते जीवाला धोका वगैरे या गोष्टी आहेतच. आपण बघतो की पत्रकारांच्या हत्यासुद्धा होत असतात, दुर्दैवी हत्या, आणि या सगळ्यातून मार्ग काढून पत्रकार हा पुढे जातो. विशेषतः प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया जे आहे ते प्रिंट मीडियाबद्दल आहे आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमं आणि इतर जी माध्यमं आहेत ती काही त्याच्यामध्ये येत नाही, अशी मी जेव्हा त्यांना विचारणा केली तेव्हा त्यांनी मला सांगितलं. पण मला असं वाटतं की आज पत्रकार आपण जेव्हा म्हणतो तेव्हा सगळ्याच माध्यमांचा त्याच्यामध्ये विचार होतो आणि याच्यामध्ये प्रिंट मीडियाचं काम तर फार अवघड आहे, कारण की तुमची बातमी फार उशिरा लोकांपर्यंत पोहोचते आणि तरीसुद्धा लोक ते वाचतात, त्यांनी ती वाचावी अशा प्रकारचा दर्जा ठेवणं हे फार अवघड आहे. कारण हल्ली आता आपण बघतो की सोशल मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे की दुसऱ्या मिनिटाला कळतंय कुठं काय झालेलं आहे आणि तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी कळतं प्रिंट मीडियामध्ये, तरीसुद्धा लोक वाचतात. याचं कारण प्रत्येक वृत्तपत्रानं स्वतःची अशी एक शैली, स्वतःचं असं एक स्थान निर्माण केलेलं आहे. म्हणून लोक म्हणतात की बाबा याचा अग्रलेख वाचला पाहिजे, लोकसत्ताचा अग्रलेख वाचला पाहिजे, किंवा पूर्वी मठामध्ये गोविंद तळवलकरांचा अग्रलेख वाचला पाहिजे.
ही बातमी चालवली गेली. मग परत मला ऑफिसवरनं फोन आला की संदीप साखरे म्हणून बॉस आहे, अरे ते चॅनल तर 50 ठार चालवत आहे, 30 ठार. मग हळूहळू त्या चॅनलची संख्या कमी होत होती, ठार होणाऱ्यांची संख्या कमी होत होती.
बरं का? पण इन बिटवीन माझ्यावरती पण प्रेशर वाढत होता की ते चॅनल असं चालवतोय, तू 19 ठार कसं काय म्हणतोय, 15. मी आता सुरुवातीला कमी ठार सांगितलंय. माझ्याकडे आकडा 19चा होता, पण माझ्याकडे 4 डेड बॉडीज मी मोजून नाही घेतल्या होत्या, ज्या धुळे सिव्हिलला होत्या त्यावेळेस. माझ्याकडे मी चाळीसगावला रिपोर्टिंग करत होतो, 15 बॉडीज मला समोर दिसत होत्या, मी 15 बॉडीजचं रिपोर्टिंग केलं. मला ऑफिसवरनं फोन, अरे ते 30 चालवताय आणि तू 15 चालवतोय, निम्म्याचा फरक आहे, तू मागे का?
धुळे जिल्हा नाभिक हितवर्धक संस्था धुळेतर्फे आज दिनांक 16/11/17 रोजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाभिक समाजाबद्दल केलेल्या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करून माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दौंड तालुक्यातील भीमा सहकारी साखर कारखान्याच्या सभेमध्ये लोकांसमोर भाषणे करतेवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकावर टीका करताना आवेशामध्ये नाभिक समाजाच्या व्यवसायाबद्दल अपशब्द वापरले का कोणास ठाऊक. मुख्यमंत्र्यांची जीभ जशी घसरली, त्यांनी कारण नसताना मागील सरकारने कामांच्या चुकांच्या संदर्भात देताना नाभिक समाजाच्या केश कर्तनाच्या व्यवसायाबद्दल चुकीचा दाखला दिला. हे निवेदन देताना दिनेश महाले, विलास सैंदाने, भगवान चित्ते, रामदास सोनवणे, बापूजी देवरे, शिवाजी महाले, दत्तात्रय सैंदाने, उमेश महाले, राजेंद्र सोनवणे, चेतन सोनवणे, सुभाष शिरसाट, शशिकांत सुर्वे असे अनेक समाजाचे लोक हे निवेदन देताना हजर होते.
समाजाच्या वतीनं सर्व समाज संघटना, संस्था, पदाधिकारी समिती यांच्या एकमुखाने एक दिलाने सर्व एकत्र आलेला असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाभिक समाजाबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे हे अत्यंत चुकीचं असून नाभिक समाजाच्या भावना दुखवणारं आहे, संतापजनक असं वक्तव्य केलेलं आहे. म्हणून असं बेताल वक्तव्य करणारे मुख्यमंत्री यांनी त्यांचं सर्वस्वी जबाबदारी न पाहता आपण एक जबाबदार व्यक्ती असून कुठल्या समाजाच्या भावना दुखवणे हे त्यांना घातक ठरू शकतं, म्हणून त्यांनी असं वक्तव्य जे नाभिक समाजाबद्दल केलेलं आहे त्यांनी जाहीर माफी मागावी आणि नाभिक समाजाबद्दल जे त्यांनी भावना दुखवलेल्या आहेत जर त्यांनी माफी जर नाही मागितली तर नाभिक समाजातर्फे पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा नाभिक समाज धुळे जिल्हा नाभिक समाजाच्या वतीने देण्यात आलेला आहे.
EPS 95 पेन्शनरच्या मागणीसाठी आज दिनांक 16/11/17 रोजी निवेदन देण्यात आले. या निवेदनात मुख्य मागण्या EPS 25 95K पेन्शनरचा दरमहा 6,500 पेन्शन व महागाई भत्ता त्वरित मिळाला पाहिजे. इंटेरियम रिलीफच्या अनुसार रुपये 3,000 महागाई भत्ता देण्यात यावा. 3. 2 वर्षांची लवकरात लवकर अंमलबजावणी करून लाभ दिला पाहिजे. 4. हायर सॅलरी पेन्शन योजना लागू करण्याचे 11/5/17चे परिपत्रक रद्द करावे. 5. EPS 95ची अन्न सुरक्षा योजना लागू करावी. अशा मागण्यांसाठी सर्व पेन्शनधारक निवेदन देण्यासाठी आले होते. YG Rajput, Vinayak Patil, MG Dhiware, MR Thakur, DY Pawar, Subhash Kakaste, Popat Chaudhari, Kishor Kulkarni व सर्व पेन्शनधारक हे निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.